श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोकुळाष्टमीनिमित्त महिला मंडळ सेलूच्या वतीने सेलूतील महिलांसाठी गवळण स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सेलू हे एक सांस्कृतिक शहर आणि या सेलूतील महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीच गोकुळाष्टमीनिमित्त वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. गोकुळाष्टमीनिमित्त गवळण स्पर्धेमध्ये सेलूतील महिलांचा उदंड सहभाग आपण या ठिकाणी पाहू शकता. असं म्हणतात की परमेश्वर हा चराचरामध्ये असतो आणि या गवळण स्पर्धेमध्ये सहभागी प्रत्येक राधाकृष्णाच्या वेशभूषेतील स्पर्धकांमध्ये साक्षात राधाकृष्णाचं रूप हे सर्वांना भावत होतं. श्रीकृष्ण हा कधीच कुणा एकाचा नसतो, तो प्रत्येकाचा असतो, प्रत्येकाचं मन व्यापून घेत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. पाहुयात महिला मंडळाच्या वतीने आयोजित गवळण स्पर्धेची काही क्षणचित्रे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून सेलू जिंतूर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजयाताई कोठेकर, सौभाग्यवती उर्मिलाताई बोराडे, रुपाली ठाकूरताई, नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Patil sir, गवळण स्पर्धेचे परीक्षक रवी कुलकर्णी, रवी मुळावेकर, सुनंदा डासळकर मॅडम, महिला मंडळाच्या सचिव श्रीमती ललिता गिल्डा यांची प्रमुख उपस्थिती होती. या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात राधाकृष्ण यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमासाठी सरस्वती वंदन आणि गणेश वंदन उज्ज्वला धर्माधिकारी, मीरा देशमुख आणि सीमा आष्टीकर यांनी सुंदर पद्धतीने सादर केले.
कारण की राधेशिवाय कृष्ण बरोबर नाहीच आहे. आणि कृष्णाने ही संकल्पना आधीच रुजवली की महिला पुढे आहे, पुढेच राहते आणि तेवढी शक्ती कृष्णाने महिलांना दिलेली आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला मंडळाच्या सचिव श्रीमती ललिता गिल्डा यांनी सादर करत एकंदरीत महिला मंडळाचा लेखाजोखा पाहुण्यांसमोर सादर केला.
याप्रसंगी व्यासपीठावर विराजमान महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजया कोठेकरताई, कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सेलू जिंतूर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मेघनादिदी बोर्डीकरताई यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. महिला मंडळाच्या कार्यक्रमासाठी ज्यांचं नेहमीच अनमोल असं सहकार्य असतं अशा सौभाग्यवती उर्मिलाताई बोराडे यांचा देखील महिला मंडळाच्या वतीने सन्मान या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Patil sir यांचा देखील महिला मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. महिला मंडळाच्या विविध कार्यक्रमांसाठी नूतन विद्यालयाचं नेहमीच वेळोवेळी असं सहकार्य मिळत असतं आणि त्यानिमित्ताने SV Patil सरांचा देखील महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. अशोक लिंबेकर सर ज्यांनी निबंध स्पर्धेचं परीक्षण केलं होतं आणि म्हणून त्यांच्या वतीने SV Patil sir यांनी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारला. त्याचबरोबर आजच्या गवळण स्पर्धेचे परीक्षक रवी कुलकर्णी सर, त्याचबरोबर रवी मुळावेकर सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर आजच्या गवळण स्पर्धेच्या परीक्षिका सौभाग्यवती सुनंदा डासाळकर मॅडम यांचा देखील महिला मंडळ सेलूच्या वतीने सत्कार आणि सन्मान करण्यात आला. सेलूत विविध कार्यक्रम यशस्वीपणे राबवणाऱ्या रुपाली ठाकूरताई यांचा देखील याप्रसंगी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सेलू जिंतूर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी महिलांशी संवाद साधत स्त्री हे प्रत्यक्ष दुर्गेचं रूप आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला हवं, तिला साथ द्यायला हवी अशा अनमोल शब्दात स्त्रियांशी संवाद साधला, स्त्रियांना मार्गदर्शन केले. पुढे त्या असेही म्हणाल्या की मी आज आमदार मेघना म्हणून आलेली नाहीये, तर तुम्हा सर्वांची मेघना म्हणून आलेली आहे, असे जिव्हाळ्यापूर्वक आणि आत्मीयतापूर्वक विधानही आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी केले. गवळण स्पर्धेतील विजेत्या गवळण संघाचं या प्रसंगी अभिनंदन करण्यात आलं, त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर महिला मंडळाच्या वतीने आयोजित मी नगराध्यक्ष झाले तर या विषयावरील निबंध स्पर्धेच्या विजेत्या स्पर्धकांचं देखील अभिनंदन आणि त्यांचं कौतुक करण्यात आलं. महिला मंडळ आणि सेलूतील विधायक कार्यक्रम असं एक जणू समीकरणच आता घडलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजयाताई कोटेकर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार सौभाग्यवती अर्चना आगजाळ यांनी मानले. तर कार्यक्रमाचे अतिशय बहारदार सूत्रसंचालन करत प्रेक्षकांची मनं खिळवून ठेवण्याचं काम श्रीमती करुणा बागले यांनी केले. तू जगतेस तशीच जगत राहा, थोडी पावलांना ऊब देत राहा. हे जगणे थोडे निष्ठुर जरी असले, तू नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा. स्त्रियांच्या चेहऱ्यावरील असं खळखळून ठेवणारे हास्य हेच खऱ्या अर्थाने महिला मंडळाच्या कार्यक्रमाचं गुपित आहे, गमक आहे. महिला मंडळाच्या पुढील सर्व यशदायी कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.